हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या हजरत लाडले मशायक यांच्या उरुसाला गुरुवारपासून सुरुवात झाली. कुपवाड शहराचे ग्रामदैवत आणि हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सुफी संत हजरत लाडले मशायक यांचा उरूस मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडतो. उरुसाच्या पहिल्या दिवशी अनेक मानाचे गलेफ अर्पण झाले. दर्गा परिसरात खेळण्याचे स्टॉल आणि पाळणे उभारण्यात आले आहेत. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. उरुसाला बुधवारी मिरज कुपवाड रस्त्यावर असलेल्या बडेपीर यांच्या उरुसानंतर कुपवाड शहरातील हजरत लाडले मशायक यांच्या उरुसाला सुरुवात होते. पंचक्रोशीतील नामवंत कव्वाल यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे. शुक्रवारी दिल्लीचे प्रसिद्ध कव्वाल वसीम साबरी यांच्या कव्वालीचा बहारदार कार्यक्रम होत आहे. शनिवारी 1 मार्च रोजी गावदिव्यांच्या विधीने उरुसाची सांगता होईल. यावेळी पंच कमिटीचे सदस्य शहानूर मुजावर, रफिक मुजावर, निहाल मुजावर, नियाज मुजावर, इसा अली मुजावर, सद्दाम मुजावर, शोएब मुजावर, झाकीर मुजावर, नासिर मुजावर, साहिल मुजावर, इर्शाद मुजावर आदी उपस्थित होते. दरम्यान HM आणि HLM मंडळ तसेच खादिम ग्रुपतर्फे 28 फेब्रुवारी रोजी गलेफ अर्पण करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले.
कुपवाडचे ग्रामदैवत हजरत लाडले मशायक अलाउद्दीन अन्सारी यांचा 689वा उरूस कुपवाडमध्ये आम्ही साजरा करत आहोत. तर हा उरूस सर्व गावकऱ्यांच्याकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि तसेच ह्या उरसासाठी दिनांक 19 आज बडेपीर साहेबांचा उरूस असतो, तर उद्याला मुख्य उरूस हजरत लाडले मशायक अलाउद्दीन अन्सारी यांचा उरूस असतो. त्या दिवशी येथील सांगली जिल्ह्यातील नामवंत कव्वाल यांच्या कव्वाल्या होत असतात आणि 21 तारखेला महाराष्ट्रातील नामवंत कव्वाल साबरी साहेब यांची कव्वाली होणार आहे. तरी तसेच 25 तारखेला सरळ रिक्षा स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे व 26 तारखेला क्या करा शिवजयंतीनिमित्त आम्ही कुपवाडमध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या दर्ग्याच्या बाहेरील आवारात कार्यक्रम घेणार आहे. रिक्षा स्पर्धा.